नंदुरबार येथे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये राज्याच्या आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली होती. नंदुरबार नगरपालिका हद्दीमध्ये सुरक्षेच्या दृष्टीने नंदुरबार शहरामध्ये CCTV बसवण्यात येणार आहेत. सुमारे 3 कोटी 80 लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. सदर प्रस्ताव आदिवासी विकास विभाग अथवा जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून मंजुरी देण्याचं काम सुरू आहे, जेणेकरून नंदुरबार शहरामध्ये सर्व नागरिकांची सुरक्षित राहतील, मन मोकळेपणाने राहतील, कोणालाही कशाची भीती राहणार नाही, शहराला शिस्त लागेल. बेकायदेशीर काही गोष्टी चालतात त्या चालणार नाही. याबद्दल काळजी घेण्यासाठी उपाययोजनांचे उद्देश राखून CCTV कॅमेरेज बसवण्यात येणार आहे. यावर्षी चांगला पाऊस पडला असेल, पर्जन्यमान चांगलं असून तरीही वीरचक धरणावर आजूबाजूच्या गावांचा लोड पाहता, त्याबरोबरच शहराचा लोड, शहराचा विस्तार पाहता पुढे मागे पाण्याची प्रचंड प्रमाणात गरज भासणार असल्याने तापी नदीतून नंदुरबार शहराला पाणी पुरवठा करण्याचे प्रस्ताव मांडण्याचे नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले.
नंदुरबार नगरपालिका हद्दीमध्ये आपण CCTV कॅमेरे लावण्याचा आपण निर्णय घेतो आहे. आपण त्याच्यासाठी सर्वे करायला सांगितला होता. एकंदरीत पूर्ण शहराचा CCTV कॅमेरे बसवण्याचा सर्वे झाला असून सुमारे त्याला 3 कोटी 80 लाख रुपये लागतात. तर त्याच्यासाठी तो प्रस्ताव मी आदिवासी विकास विभागाकडे तसेच या ठिकाणी DPTCकडेही पाठवायला सांगितलं आहे. एक तर DPTCमधून किंवा आदिवासी विकास विभागामधून हे या ठिकाणी CCTV कॅमेरे लावण्यासाठी आम्ही मंजुरी करून देऊ, जेणेकरून शहराची सुरक्षितता आणि सर्वांची सुरक्षितता या ठिकाणी राखण्याच्या दृष्टीने आणि सर्व या ठिकाणी सुरक्षित राहतील आणि मनमोकळेपणाने राहतील, कोणालाही कशाची भीती राहणार नाही, यासाठी आपण हे CCTV कॅमेरे बसवू, जेणेकरून या शहराला शिस्त लागेल. बाकीचे जे अवैध काही गोष्टी चालतात त्या गोष्टी चालणार नाही, याची काळजी घेण्याच्या दृष्टीने आम्ही हे उपाययोजना करतो आहोत. तसंच दुसरं मी सांगितलं की ठीक आहे, यावर्षी जरी चांगलं पर्जन्यमान झालं असेल, चांगला पाऊस पडला असेल, तरी इथलं जे विरचक धरण आहे, विरचक धरणावर आजूबाजूच्या गावांचा लोड आहे आणि त्याचबरोबर शहराचाही लोड आहे, शहरही वाढत आहे आणि पुढे मागे निश्चितपणानं पाण्याची गरज पडणार आहे आणि म्हणून त्याच्यासाठी तापी नदीवरून सुद्धा जे काही प्रपोजल तयार केलं आहे ते प्रपोजल सुद्धा आता मी मंजुरीला घेऊन जाणार आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर, नंदुरबार.